अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आपल्यावर जर कर्जाचा डोंगर झाला असेल, खूप कर्ज झालं असेल तर ते आपल्याला फेडता येत नसेल तर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कुठे करायचा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण खूप कष्ट केले, खूप काम केले, कितीही प्रयत्न केला तरीही काही वेळेला आपल्याला उसनं दिलेलं किंवा कर्ज घ्यायला हे आपल्याला फिटत नाही. कितीही प्रयत्न केले, काहीही झालं तरी आपल्याला कर्ज फेडता फेडता नाकी नऊ येऊ लागतात. ते कर्ज काही केल्या काही संपत नाही. तर अशा वेळी हा उपाय करायचा आहे. याची गुरुचरित्रातील हा एक अध्याय आपल्याला वाचायचा आहे. हा अध्याय कसा वाचायचा, याचे नियम काय ते आज आपण पाहणार आहोत. गुरुचरित्रातील हा अध्याय याचे पठण केल्याने आपल्याला व्यवसायात किंवा नोकरीत यश मिळत नसेल त्यांनीही हा उपाय जर केला तरीही चालेल. या उपायाने तुमचं सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. ज्यांच्या भोवती कर्जाचा डोंगर आहे त्यांनी हा उपाय अकरा गुरुवार करायचा आहे. साक्षात दत्त महाराजांचा निवास असलेला हा साक्षात वृक्ष म्हणजे औदुंबर. तर हा औदुंबर या वृक्षाला आपण कल्पवृक्ष असेही म्हणतो, कारण औदुंबर वृक्षाला आपण जे काही मागतो ते नक्की पूर्ण होतो, म्हणून औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष असे म्हणतात. तर औदुंबर वृक्षाला हा भगवान विष्णूंनीही आशीर्वाद दिला आहे की हा वृक्ष बाराही महिने फळाने बहरलेला राहील. त्यांची पूजा केल्याने सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील. तसेच याची फळे खाल्ल्याने शरीरातील दाह व उग्रताही कमी होते. हा नियमित औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा केल्याने आपल्याला पुत्रप्राप्ती होते. असा हा सर्व गुणसंपन्न औदुंबर वृक्ष म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. आपला व्यवसाय बुडाला असेल, आपल्याला कर्जबाजारीपणा झाला असेल तर आपण काय करतो, शेवटच्या टोकाचा विचार करतो, म्हणजे आपल्याला स्वतःला संपवून घेण्याचा आपण विचार करतो. तर तुम्ही हा उपाय म्हणजे टोकाचा निर्णय घेऊ नका, तर हा उपाय करा. विश्वास ठेवा तुमचा गुरुमाऊलीवर किंवा श्री गुरुवर जर विश्वास असेल तर तुम्ही हा विश्वास ठेवून उपाय करा, तुमचा याने सर्व कर्ज नक्कीच दूर होईल. तर हा गुरु हा गुरुवारी तुम्हाला उपाय करायचा आहे. तर गुरुचरित्रातला तुम्हाला आठवा अध्याय हा पठण करायचा आहे. याने सर्व त्रासातून आपली सुटका होईल. कितीही मोठा कर्जाचा डोंगर असेल, कितीही काहीही होऊ द्या, तर तुम्हाला कधीही कमी पडून देणार नाही, कारण गुरुचा हात आपल्या डोक्यावर राहणार आहे. त्यामुळं गुरुचरित्रातला हा आठवा अध्याय आपल्याला वाचायचा असेल. तुमच्याकडे जर गुरुचरित्र नसेल तर तुम्ही मोबाईलवर यूट्यूबवर सर्च करून किंवा गुगलवर सर्च मारून आठवा अध्याय हा पाहू शकता. तर हा उपाय कसा करायचा आहे, तर आपल्याला दत्त मंदिरात किंवा आपल्याला स्वामीच्या कुठल्याही केंद्रात तुम्हाला औदुंबर वृक्ष हा भेटूनच जाईल. तर औदुंबराच्या झाडाखाली जायचे आणि औदुंबराच्या झाडाखाली गेल्यानंतर औदुंबराला आपल्याला फुले, गंध, अक्षदा, दिवा लावून आपल्याला त्यांना यथावत म्हणजे षोडोपचारे आपल्याला औदुंबर वृक्षाची पूजा करायची. मग नमस्कार करायचा आहे. मग पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना म्हणायचं आहे की हे आपली काय म्हणजे जी इच्छा आहे, म्हणजे हे दत्तगुरू, हे स्वामी महाराज, मी तुमची आजपासून अकरा गुरुवार तुमची सेवा करणार आहे. माझ्या डोक्यावर जो कर्जाचा डोंगर आला आहे तो कमी होऊ द्या, मी मा मी ह्या कर्जातून लवकरात लवकर माझं कर्ज फिटू द्या, अशी विनंती स्वामी महाराजाला आणि दत्तगुरुदेवांना करायची आहे. असं तुम्हाला अकरा गुरुवार करायचं आहे. म्हणजे संकल्प फक्त तुम्हाला पहिल्याच गुरुवारी करायचा आहे आणि हे तुम्हाला गुरुवार अकरा गुरुवार करायचे आहे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला औदुंबर झाडाच्या वृक्षाखाली जायचं आहे आणि तिथं संकल्पयुक्त म्हणजे आपण एक गुरुवार तर संकल्पयुक्त सेवा केलीच तर अकरा अध्याय आपल्याला हे वाचायचं आहे. म्हणजे आठ आठवा अध्याय आपल्याला औदुंबर वृक्षाखाली अकरा वेळा वाचायचा आहे. त्यामुळं हा तुम्ही उपाय नीट लक्ष ठेवा. संकल्प फक्त आपल्याला पहिल्याच गुरुवारी करायचा आहे, शेवटचे अकरा गुरुवार आपल्याला संकल्प नाही करायचा. तर हा आपल्याला आठवा अध्याय अकरा वेळा वाचायचा आहे, तर तुम्हाला ह्याचा नक्कीच रिझ रिझल्ट भेटेल. म्हणून तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला जर गुरुचरित्र ग्रंथात अगोदर सांगितलं, मराठीत पण आहे गुरुचरित्र ग्रंथ आणि संस्कृतमध्ये पण आहे. तुम्हाला सहज जर सोपा जर जाग वाटत असेल तर तुम्ही मराठीत पी डी एफ हे करू शकता. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आपल्याला औदुंबर झाडाखाली हा उपाय करायचा आहे हे तुम्ही लक्षात ठेवा आणि अकरा वेळा करायचा हे पण लक्षात ठेवा. आणि अकराव्या दिवशी तुम्ही याची सांगता पण करू शकता. काय मंदिरात जाऊन स्वामीच्या तुम्ही खडी साखर नैवेद्य दिला तरीही चालेल, परंतु घरी जरी घरी जरी केला तरीही चालेल, परंतु तुम्ही हा हा उपाय अकरा वेळा नक्कीच करा. स्वामी महाराज तुमचे कर्जाचे डोंगर नक्कीच दूर करतील हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना आणि तुमचे नोकरीतसुद्धा प्रगती हो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.